डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी वादळ वारा हा कार्यक्रम संपन्न. सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता ओम साई पार्क, बोलवाडा, तालुका मिरज या गावामध्ये शिव भीम विचारांचा कार्यक्रम प्रथमच आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे संयोजन सचिनदादा कांबळे युवा मंच बोलवाडा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक रिपाई खरात पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सचिनदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. महादेवदादा दबडे, अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्राचे मिरज तालुकाध्यक्ष, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, ढवळीचे उपसरपंच स्वप्नील खांडेकर, एरंडोलीचे युवा नेतृत्व उमेश झेंडे उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी सचिनदादा युवा मंच बोलवाडा यांच्या वतीने प्रवीण भाऊ सरवदे, बाळासाहेब सरवदे, श्याम कांबळे, उदय कांबळे, लालासाहेब नाईक, सतीश रास्ते, लखन कांबळे व सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. Sangli Digital साठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.